शिवसेना आमदार अपात्रतेचं आता काउंटडाऊन सुरू झालंय. 10 जानेवारीला काय निकाल लागेल याबद्दल तर्कवितर्क लढवले जात आहेत. त्याच्याच आधी मुख्यमंत्री आणि विधानसभा अध्यक्षांची भेट झाल्यानं राजकीय चर्चेला उधाण आलंय. पाहूयात याच भेटीचा हा सविस्तर वृत्तांत.
अपात्रता निकालाआधी शिंदे नार्वेकरांची भेट. निकालाच्या तोंडावर भेटीमुळे खळबळ. नार्वेकर आजारी, राऊतांचं भूकंपाचं भाकीत.
10 तारीख हा निकालाचा दिवस होता आणि ते आजारी पडले. ही भूकंपाची सुरुवात आहे.
येत्या 3 दिवसात शिवसेना आमदार अपात्रतेचा निकाल लागणार आहे. त्याच्याकडे सगळ्या देशाचं लक्ष लागलेलं आहे. असं असतानाच मुख्यमंत्री eknath shinde आणि विधानसभा अध्यक्ष rahul narvekar यांच्यात वर्षा निवासस्थानी भेट झाली आहे. त्यामुळे खळबळ उडाली आहे. दोघांमध्ये सुमारे पाऊण तास चर्चा झाल्याचं समजतंय. rahul narvekar हेच अपात्रतेप्रकरणी निकाल देणार आहेत. येत्या 10 जानेवारीला नार्वेकर शिवसेना आमदार अपात्रतेबाबत निकाल देणार आहेत. अपात्रतेची टांगती तलवार असलेल्या आमदारांमध्ये एकनाथ शिंदेंसह 16 आमदारांचा समावेश आहे. येते 8 महिने भरपूर काम करायचंय असं शिंदे परवाच म्हणाले होते. शिंदे आणि नार्वेकर यांच्यात अपात्रतेच्या मुद्द्यावर चर्चा झाल्याचीही माहिती आहे. पण निकालाला अवघे 3 दिवस असताना नार्वेकर आजारी पडलेत. यावर संजय राऊत यांनी संशय व्यक्त केलाय. त्यावर शिंदे गटाने पलटवार केलाय.
विधानसभेचे अध्यक्ष rahul narvekar अचानक आजारी पडले, हा सुद्धा भूकंप आहे. आज निकालाचा दिवस आहे उद्या, बरोबर ना? 10 तारीख हा निकालाचा दिवस होता आणि ते आजारी पडले, ही भूकंपाची सुरुवात आहे.
तालुका या मतदारसंघामध्ये काम करणारे त्यांचे सगळे सहकारी पदाधिकारी, जमलेल्या माझ्या माता भगिनी, जमलेले सर्व बांधव, इलेक्ट्रॉनिक, प्रिंट दोन्ही मीडियांचे सर्व प्रतिनिधी, उपस्थित बंधू आणि भगिनीनो, ती खोटं बोलतो माणूस, त्याला काय कळत समजत नाही, त्यांना काय माहिती नाही.
अनेक स्वप्न त्यांना रोज पडत असतात, त्यांच्या सगळ्या स्वप्नांना मी शुभेच्छा देतो आणि पुढची 25-30 वर्ष अशीच स्वप्न त्यांनी पाहत राहावी आणि eknath shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली कायमस्वरूपी सरकार आमचं यावं ही आमची मनापासूनची इच्छा आहे आणि ती इच्छा महाराष्ट्रातली जनता पूर्ण करेल. हे 25-30 वर्ष अशाच पद्धतीने आमच्यावर टीका करत राहतील.
त्यामुळं विनाकारण असं काहीतरी मोठं भडक स्टेटमेंट करायचं, राजकीय भूकंप होणार, अमुक होणार, काही भूकंप होणार नाही, काही होणार नाही, सगळं सुरळीत पार पडेल. आम्ही जी भूमिका घेतलेली आहे ती कायद्याची, न्यायाची, नियमाला धरून भूमिका घेतलेली आहे.
एकीकडे अपात्रतेच्या निकालाचं काउंटडाऊन सुरू झालेलं असतानाच ठाकरे आणि शिंदेंमध्ये जुंपली आहे.
ते तर आता 2.5 वर्ष ते देखावा करत होते, घरी बसून ते देखावा करत होते. तसं आम्ही घरी बसून नाही, आम्ही रस्त्यावर उतरून काम करतोय. हा देखावा नाही. विरोधकांना बोलण्यासाठी दुसरं काही जागा नाही. दिखावा करण्याचं काम त्यांनी 2.5 वर्ष केलं, तेही त्यांना नीट करता आलं नाही. हे दुर्दैव आहे. त्यामुळे आमच्या कामावर बोलण्याचा नैतिक अधिकार त्यांना नाही.
आज सुद्धा आपल्या समोर जे उभे आहेत सगळे खोकेवाले, खोके देणारे, खोके घेणारे, आज तर त्यांनी पक्ष चिन्ह सगळं घेतलं तरी उठता बसता स्वप्नात त्यांना उद्धव ठाकरे दिसतो, त्यांना उद्धव ठाकरे दिसतो. कारण उद्धव ठाकरे एकटा नाही आहे, उद्धव ठाकरे सोबत महाराष्ट्र आहे.
खऱ्या अर्थानं त्यांना आम्ही दिसतोय. रोजचा दिवस जर पाहिला, eknath shinde आमदार, त्यांचे मंत्री, त्यांच्यावर टीका करूनच यांच्या दिवसाची सुरुवात होते. 10 तारखेनंतर जेव्हा विधानसभा अध्यक्ष निर्णय देतील त्यानंतर जे आपल्याकडे आहेत त्यांना सांभाळण्याचा प्रयत्न करा.
यावर महाराष्ट्राच्या राजकारणाची पुढची दिशा अवलंबून आहे. राज्यातलं सरकार टिकणार की राजकीय भूकंप होणार हे पाहायचंय. Bureau report, Saam TV news.